नमस्कार मंडळी. तर मंडळी, मी नशीबवान कोकणकर या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी Tridev Bhatade आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. तर मंडळी, आपल्या सर्वांना शुभ सकाळ. मंडळी, वाजतायत सकाळचे 6:30 आणि आम्ही निघालोय पेरणीला. म्हणजेच मंडळी, आजपासून आमच्या गावामध्ये शेतीला सुरुवात झाली आहे. म्हणजेच आज आमचा पहिला दिवस, तो म्हणजेच पेरणी. आमच्या गडनरळ गाव आहे, आमच्या गावामध्ये मुहूर्त काढून पेरणी केली जाते. म्हणजेच मंडळी, सर्व आमचा गाव आहे, त्या गावातील सर्व आम्ही शेतकरी लोक एकत्र जाऊन गावांमध्ये, म्हणजेच एक ठिकाण आहे आमचं हे गावान म्हणून, तर तिथे जाऊन आम्ही ती पेरणी केली जाते. तर आज आपल्याला जायचं आहे पेरणीला. सकाळचे वाजता आहेत 6:30 आणि हे आहे गावातील असं सुंदर असं वातावरण. तर जाऊया आता गावांमध्ये. मम्मी वगैरे पुढे गेलाय आणि आपल्याला आता जायचं आहे, तर भेटूया गावांमध्ये. तर चला, व्हिडिओ बघत राहा. मंडळी, हे सकाळचं वातावरण आपल्या गावातलं. तर चाललोय गावानामध्ये, तर भेटूया गावानामध्ये. आता खूप लोक आपल्या गावातले आहेत, ते एकत्र येणार आहे आणि ही मजा असते गावानात जायची. तर जाऊया गावानात पेरायला. तर चला.
का ते?
असं
का बरं? ठीक आहे. कमी लोक आहेत. जवळून कर.
खाता खाता.
हा? कोण?
मंडळी, पोचलोय आपण गावानामध्ये आणि पाहू शकताय बघा आपल्या गावातील सर्व मंडळी इकडे आता पेरतायत. हे बघा सर्व मंडळी.
काय तोंडकट काय?
गँगच आहे, गँग आहे.
घ्या आता इकडून.
आम्ही कुठचा आहे की भात? हा एक काडी. हां.
बस 22 मिनिटाचं सेकंद.
हम्म.
नको. अशा प्रकारे आपली जी पेरणी आहे ती पेरणी करून झाली आहे. हा बघा आपला मागेच दला आहे. आता जायचं आहे आपल्याला नारळ द्यायला. म्हणजेच मंडळी, हा आता शेतीचा पहिला नारळ असतो तो आपल्या गावातील सर्व जे आपले शेतकरी लोक आहे, गावातील सर्व आपले ग्रामस्थ, तर असे मिळून हा पहिला शेतीचा जो नारळ आहे तो नारळ दिला जातो. म्हणजेच आता आपली शेती आहे ती सर्व सुखरूप हो अशी देवाकडे प्रार्थना केली जाते. तर आता जाऊया हा नारळ द्यायला. तर बघूया, ही परंपराच आहे आपल्या गावची. तर चला पुढे जाऊया आणि नारळ द्यायला चला.
बनवलाय ना आता करून हा ही ती बुकरा बघ, बुकरी आता नाही करणार.
तर मंडळी, अशा प्रकारे जो आपला नारळ द्यायचा होता तो नारळ देऊन झालेला आहे. याला जू बांधणीचा नारळ म्हटला जातं, म्हणजेच आपल्या बैलजोडीचा नारळ हा दिला जातो. कारण आता आपले बैलजोडी आहे हे आता आपण नांगरणीसाठी आपले बैल वापरणार आहोत, त्याच्यासाठी हा त्यांचा सांभाळ व्हावा म्हणून हा नारळ दिला जातो. तर अशा प्रकारे ह्या कोकणामध्ये विविध अशा परंपरा आहेत, त्या परंपरा अजून देखील जपल्या जातात आणि आमच्या गडनरळ गावामध्ये या परंपरा आहेत त्या अजून देखील अशाच व्यवस्थितपणे जपलेल्या आहेत आणि त्या आम्ही जपतोय. तर अशा प्रकारे आज आमच्या गावातली पेरणी झालेली आहे, म्हणजेच आजपासून मुहूर्त झालेला आहे शेतीला. तर आता शेती ही लवकरच आता पाऊस पडायला लागला की आपली शेती आहे ती भात वगैरे आता उगवणार आणि लवकरच शेतीला सुरुवात होणार. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला, धन्यवाद, काळजी घ्या.